हे पकडून असं लोकेशन घे, मी तिथं बसतो. हात आला मध्ये मला. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा, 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 रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा. सगळा परिसर घे बाळा, सगळा. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा. या जरा पुढे. हा रामकृष्ण हरी. मी सेकंड चालू आहेत ना, थोडं लहान. मी हरिभक्त परायण चंद्रकांत पांडुरंग कारंडे सर. आज पुन्हा मला ऐतिहासिक जागेमध्ये इथं भेटण्याचा योग मिळाला. हे कोल्हापूरमधलं रंकातळ आहे, रंकाळ तळ. छत्रपती शाहू महाराजांच्या कामकाजातलं किंवा त्यांच्या वैभवशाली कार्यातलं आहे. आणि या ठिकाणी मी रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा, जरी मला वेळेअभावी कोल्हापूरच्या देवीचं दर्शन नाही घेता आलं तरी रंकातळाला आलो. हा सगळा परिसर आहे आणि हा रंकातळाच्या इथे माझं रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा. खूप खूप धन्यवाद. कट नका करू, कट नका करू, द्या, कट नका करू. कट नाही केलं ना?
नाही.
हां, या. रामकृष्ण हरी. हा मला नुकतंच माझ्या मुलासारखाच आहे. हा मला बाईकवर आता मला थोडं पुढे सोडतो. तू नाव सांग ना बाळा माझ्या.
माझं नाव विशाल नारायण वडाम.
विशाल नारायण फडम.
वडाम.
तुम्ही राहायला कोल्हापूर?
कोल्हापूर.
खूप छान, धन्यवाद. मी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो, माऊलीच्या चरणी, की याच्या मिसेसचा जो काही परीक्षेचा कालावधी आहे किंवा परीक्षेचा जो भाग आहे त्याला चांगलं यश मिळो आणि ह्याच्या मनातल्या मनोकामना पूर्ण हो आणि ह्याला उदंड आयुष्य लाभो. असंच मी वडिलाच्या वयाच्या असल्यामुळे त्याने मला सहकार्य केलं सोडण्याचं. आणि परत मी त्याला बोललो, इथं मला एक मिनटं थांबता येईल का? तर तुम्हाला मी काका मी थांबतो, तुम्ही काय काळजी करू नका. मला व्हिडिओसुद्धा मला त्यांनी केला माझा. खूप धन्यवाद माझा. एकदा बोल रामकृष्ण हरी.
हो, रामकृष्ण हरी.
धन्यवाद.